अकलूज एसटी डेपोच्या ताब्यात नवीन 10 लालपरी दाखल-हिवरकर पाटील. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री नामदार प्रतापजी सरनाईक यांच्याकडे माननीय नामदार श्री मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून केलेल्या विशेष पाठपुराव्याला यश येऊन अकलूज बस डेपोसाठी 10 एसटी बसची मागणी मान्य करत तात्काळ अकलूज डेपोकडे वर्ग करण्यात आल्या. त्या बसचं पूजन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ओबीसी राजकुमार हिवरकर पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडलं. यावेळी शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, त्याचबरोबर ज्यांच्या जीवावर एसटी महामंडळाच्या अकलूज बस डेपोची धुरा आहे असं सर्व कर्मचारी वृंद यावेळी हजर होते. अकलूज बस डेपोसाठी नवीन 20 बस गाड्या मिळाव्या यासाठी 15 फेब्रुवारी 2025 रोजी निवेदन मंत्री महोदयांना देण्यात आले. कारण अकलूज बस डेपोच्या जुन्या झालेल्या जवळपास 40 बसेस आहेत. पूर्वी त्या 100वर होत्या. बसची संख्या कमी झाल्यानं विद्यार्थ्यांना खेड्यागावावरून येण्यास अडचण निर्माण झाली होती. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथराव शिंदे यांची पर्यटन दर्शनवारी योजना महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी अखंड चालू राहण्यासाठी बस उपलब्ध असणं गरजेचं होतं. त्याचबरोबर शिक्षणासाठी बारामती इथं जाणाऱ्या येणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याचबरोबर महिला हॉस्पिटलच्या निमित्तानं जाणाऱ्या महिलांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे तालुक्यातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एसटी बस लालपरी ही रक्तवाहिनीच्या स्वरूपात काम करणारी यंत्रणा आहे. त्याचबरोबर माळशिरस तालुक्याच्या जवळ पंढरपूर तीर्थक्षेत्र, अक्कलकोट, गोंदावले, शिर्डी, शिखर शिंगणापूर, शनी शिंगणापूर, नाशिक, त्र्यंबकेश्वर आदी धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी नागरिकांना उपलब्ध नसल्यानं यापूर्वी येणे जाणं शक्य होत नव्हतं. सदर निवेदनाचा विचार सकारात्मक व तात्काळ करून नामदार भरतशेठ गोगावले, मंत्री रोजगार हमी पणन यांच्या माध्यमातून राज्याचे परिवहन मंत्री नामदार प्रतापजी सरनाईक यांनी तात्काळ 10 बस पाठवून अकलूज बस डेपोच्या ताब्यात नवीन 10 एसटी बस दाखल करून दिल्याबद्दल शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ओबीसी राजकुमार हिवरकर पाटील यांनी महायुती सरकारचे, विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक, रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले यांचे आभार मानले. उर्वरित 10 बस द्याव्या याबाबतची विनंती मंत्री महोदयांकडे पुन्हा करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, अकलूज बस डेपोचे कर्मचारी वृंद हजर होते.